नमस्कार मी डॉक्टर हिरालाल पवार हृदयरोग तज्ज्ञ नाशिक एक घटना घडली माझ्या हॉस्पिटलला एक पेशंट रेफर झाला होता आणि जनरल प्रॅक्टिसने माझ्याकडे पहिले इसीजी पाठवला होता आणि त्या ईसीजी मध्ये त्याला एक मेजर हार्ट अटॅक वाढलेला होता आणि तो हार्डली एक तीन चार किलोमीटर माझ्या हॉस्पिटलपासून पर असेल परंतु माझ्या हॉस्पिटलला ज्यावेळेस तो पोहोचला त्यावेळेस तो पेशंट कायडॅक अरेस्टमध्ये होता ब्रॉड डेड होता आम्ही त्याच्यावर इसीजी केला बरेच प्रयत्न केले पण वी कुड नॉट रिव्हाइव्ह हिम आणि त्यावेळेस मी नातेवाईकांशी चर्चा केली तर त्यांनी सांगितलं की साधारणतः एखाद एक, एक किलोमीटर तुमचं हॉस्पिटल असेल त्यावेळेस आमचा पेशंट बोलणं बंद झालं परंतु पेशंट रिस्पॉन्स करत नव्हता मला असं वाटतं की जर त्या प्रसंगी त्या नातेवाईकांनी जर त्याला प्रॉपर सीपीआर दिला असता आणि माझ्या हॉस्पिटलपर्यंत जर पोहोचवला असतं तर नक्कीच आपण त्याचा त्या त्या जीव वाचवू शकलो असतो आणि त्याच उद्देशाने आजचा मी हा व्हिडिओ बनवत आहे सडन कार्डॅक अरेस्ट म्हणजे जो माणूस आधी नॉर्मल असतो आणि अचानक कोलॅप्स होतो आणि अशा व्यक्तीला जर आपण योग्य प्रकारे योग्य गाय गाईडलाईनप्रमाणे जर सी पी आर दिला तर नक्कीच आपण त्याचा जीव वाचवण्यात यशस्वी होऊ शकतो रिसेंटली आपण न्यूज चॅनलमध्ये बघतोय ज्या सेलिब्रिटीज आहे आता रिसेंटली सेपाली जरीवाला सिद्धार्थ शुक्ला म्हणजे असे बरेच जे सेलिब्रिटीज आहे त्यांचे सडन काड्या कार्यसं मृत्यू झाल्याचं आपण बघितले तर त्यावेळेस आपण थोडंसं या बाबतीत जागरूक होतो भारतामध्ये साधारणतः एका वर्षामध्ये सात लाख लोकांना सडन कार्डॅक अरेस्ट होतो आणि त्याच्यापैकी फक्त लेस दॅन फाईव्ह पर्सेंट लोकांना योग्य प्रकारे सीपीआर मिळतो तर मला असं वाटतं की सीपीआर हा कॉमन पब्लिकला माहीत झाला पाहिजे कारण जे काही सडन कार्डॅक अरेस्ट होतात त्याच्यातल्या सत्तर टक्के कार्डक अरेस्ट या घरांमध्ये होतात वीस टक्के पब्लिक प्लेसेसमध्ये होतात आणि फक्त दहा टक्के कार्डॅक अरेस्ट या हॉस्पिटलमध्ये होतात त्यामुळे कॉमन पब्लिकला सीपीआर हा आलाच पाहिजे योग्य प्रकारे आणि योग्य गाईडलाईन आता आपण सीपीआर कसा केला जातो आणि त्याच्या स्टेप्स काय असतात हे जाणून घेऊयात स सगळ्यात महत्वाचं सीपीआरमध्ये ऍक्ट नाऊ याचा अर्थ असेसमेंट त्यानंतर कॉल फॉर हेल्प आणि ट्रीटमेंट हे तीन पार्ट असतात तर त्याच्यामध्ये असेसमेंटमध्ये आपण त्याच्या तीन गोष्टी बघतो सगळ्यात पहिले जी आहे ती आपण पेशंट रिस्पॉन्सिव्ह आहे किंवा नाही या गोष्टी बघतो त्यानंतर आपण दुसरं जी गोष्ट बघतो पेशंट ब्रीदिंग करतो किंवा नाही करत हे चेक करतो आणि तिसरं महत्वाचं म्हणजे आपण त्याची पल्स चेक करतो तर सगळ्यात महत्वाचं आपण ज्यावेळेस पेशंट रिस्पॉन्सिव्ह आहे की नाही आपण पेशंटला विचार पेशंटला आपण टॅप करतो जसं आपण विचारणार बाईसाहेब किंवा बाबा उठा किंवा आपण त्याला त्याच्या छातीला मारू शकतो बाबा उठा बाबा उठा असं आपण करू शकतो त्याने आपण बघू शकतो जर पेशंट रिस्पॉन्सिव्ह असेल तर तो लगेच हालचाल करेल किंवा आपल्याला आवाज देईल जर त्यांनी कुठलाही रिस्पॉन्स केला नाही तर आपण त्याची नेक्स्ट स्टेप म्हणजे त्याचं ब्रिदिंग चेक करतो ब्रिदिंग चेक करण्यासाठी आपण त्याचं रेस्पिरेशनमुळे त्याची छाती वर खाली हलते की नाही ते बघतो आणि दुसरी जी मेथड आहे ती आपण कान लावून त्याचे श्वास श्वास येत आहेत की नाही ते ऐकू शकतो त्यानंतरून तिसरा महत्वाचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये आपण चेक पल्सेस तर आपण त्याच्या पेरिफेरल पल्सेस चेक करू शकतो ज्या रेडियल आर्टरीच्या पल्सेस असतात किंवा बऱ्याच वेळेला बीपी लो झाल्यामुळे बऱ्याच वेळेला या पल्सेस इतक्या लागत नाही मग अशा वेळेस आपण त्याच्या सेंट्रल पल्सेस त्याच्यामध्ये कॅरोटिड तर आपण ही जी इथली थायरॉईडची जागा असते त्याच्या बाजूला जर आपण दोन बोट गेलो आणि तिथे जर आपण बोट ठेवलं तर आपल्याला तिथे पल्स लागते आणि सिमिलरली इकडे राईट साईडला तर याने आपण त्याची पल्स चेक करू शकतो तर ह्या तिन्ही गोष्टी चेक करणं अत्यंत महत्वाचं आहे आणि हे सगळं स्पीडली व्हायला हवं त्याच्यात बिलकुल वेळ नको जायला त्याच्यानंतर जे दुसरं महत्वाचं जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला कॉल फॉर हेल्प म्हणजे मधल्या वेळामध्ये आपण जर आपल्या बाजूला जर पब्लिक प्लेसेसमध्ये जर ही घटना घडली असेल तर तिथे गर्दी असते गर्दीमध्ये जर एखादा आपल्या ओळखीचा कोणी असेल जसं एखादा कुणाल ओळखीचा तर कुणाल पटकन अँब्युलन्सला बोलाव असा आपण त्याला आवाज देऊ शकतो किंवा एखादा कलरचा कोणी शर्ट घातला असेल रेड शर्ट शर्टवाले बाबा तुम्ही पटकन अँब्युलन्सला बोलवा त्याचा आपण इन्स्ट्रक्शन देऊ शकतो आता जो ऍक्ट नाव मधला जो टी आहे तो म्हणजे ट्रीटमेंट म्हणजे आपल्याला आता सीपीआर करायचा आहे तर सीपीआर करताना हे जे स्टर्नम बोन असतं सेंटर ऑफ द चेस्ट त्या स्टर्नम म्हणजे ब्रेस्ट बोनचा जो लोअर वन थर्ड पार्ट असतो तर त्या पार्ट मध्ये आपल्याला सीपीआर करायचा असतो आपला जो राईट किंवा जो डॉमिनंट हँड आहे तो आपण व्हर्टिकली त्यावर प्लेस करतो त्याच्यामध्ये आपण इंटरलॉक करतो लेफ्ट हँडचे फिंगर्स आणि साधारणतः दोन इंच डीप जाईल या प्रेशरने आपण त्याच्यावर कॉम्प्रेशन देतो आणि हे जे कॉम्प्रेशनचं जी आ, या प्रकारे आपण ते कॉम्प्रेशन देतो हे एका मिनिटात साधारणतः शंभर ते एकशे वीस कॉम्प्रेशन झाले पाहिजे म्हणजे एका सेकंदाला दोन कॉम्प्रेशन आणि हे कॉम्प्रेशन आपल्याला कंटिन्यू करायचे या प्रकारे आपण ते कॉम्प्रेशन कंटिन्यू करायचे आता या कॉम्प्रेशन मुळे काय होतं की ज्यावेळेस आपण कॉम्प्रेशन देतोय त्यावेळेस हार्टमधनं ब्लड पंप होतंय आणि पेशंटच्या ब्रेन किडनी आणि वेगवेगळ्या आवयाला रक्त भेटतं आणि ज्यावेळेस आपण कॉम्प्रेशन रिलीज करतो त्यावेळेस त्याच्या पायाकडनं हाताकडनं वगैरे सगळं ब्लड हार्टमध्ये रिफिल होते आणि या गोष्टींमुळे काय होतं की पेशंटचं न्यूरोलॉजी किडनी वगैरे या सगळ्या ऑर्गन्सवर फंक्शनिंग राहतात त्याला प्रॉब्लेम येत नाही तर हे असं सीपीआर करताना आपल्याला साधारणतः दोन मिनिटांतर आपण थकू शकतो अशा वेळेस आपण हेल्प म्हणून ज्याला कोणाला सीपीआर येत असेल तर त्याची आपण मदत घेऊ शकतो आणि थोडी रेस्ट घेऊन आपण पुन्हा सीपीआर करू शकतो आता तिसरं महत्वाची गोष्ट आहे की बऱ्याच वेळेला ब्रिदिंगचा पण एक कॉम्पोनंट असतो त्यामुळे आपण तीस कॉम्प्रेशन नंतरून पेशंटला ब्रिदिंग देऊ शकतो बऱ्याच वेळेला कोविड नंतर बरेचसे इश्यूज झाले होते त्यामुळे ब्रिदिंग जरी नाही केलं आपण किंवा तुम्हाला जर कम्फर्ट वाटत नसेल ब्रिदिंग द्यायला पेशंटला आपण माउथ टू माउथ ब्रिदिंग देऊ शकतो या प्रकारचं परंतु जर आपल्याला कम्फर्ट लेवल वाटत नसेल तर तुम्ही सीपीआर कंटिन्यू केला तरी चालू शकतं आणि सीपीआर कधीपर्यंत कंटिन्यू करायचं जोपर्यंत तुम्हाला अँब्युलन्सची हेल्प मिळत नाहीये किंवा जर कुठे पब्लिक प्लेस मध्ये ही घटना झाली असेल आणि तिथे ऑटोमॅटेड डिफिब्रिलेटर्स अवेलेबल होत नसेल तो परेंद आप लेला तर तोपर्यंत आपल्याला सीपीआर हा कंटिन्यू करायचा आहे आणि एकदा पेशंट मध्ये आल्यानंतर आपण काड्या किंवा जी कुठली टीम असेल मधली त्यांच्याकडे आपण पेशंट हँडओव्हर करू शकतो